नमस्कार मी राहुल कुलकर्णी एनडीटीव्ही टी व्हीमध्ये तुमचं स्वागत पुन्हा एकदा विनंती आमचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आमचे सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करा बेल आयकन दाबा कारण तुम्हाला इतके डिटेलमध्ये अशा कुठल्याही राजकीय घडामोडींचं विश्लेषण लगोलग पाहता येणार नाही की नाही आहे ना बघा की जेव्हा बहुजन विकास आघाडीनं म्हणजे आपला स्वतःची राजकीय मेमरी इतकी चांगली हवी की आपल्याला घटनांचे संदर्भ लगेच जोडता हवी हीच ती बहुजन विकास आघाडी आहे की जिने जेव्हा श्री उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं त्याच्या आधी जी राज्यसभेची निवडणूक झाली होती तिथे भारतीय जनता पार्टीला मदत केली जेव्हा विधान परिषदेच्या जागाच्या निवडीचा प्रसंग आला तेव्हा भारतीय जनता पार्टीला मदत केली तेव्हा शरद पवारांनी सुद्धा त्यांना फोन केला होता वगैरे असं म्हणतात हितेंद्र ठाकूर यांना आणि हितेंद्र ठाकूर यांचं जे आजपर्यंत ट्रॅक रेकॉर्ड आहे ते महाराष्ट्राच्या समोर आहे असो पण तो भार नाही भा... आहे तर आता इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी घडल्यात की ठाकूर कुटुंबियांच्या वतीनं जेव्हा तिथे एकतर नालासोपारा जी निवडणूक सुरू आहे ती फार इंटरेस्टिंग आहे तिथे राजन नाईक भारतीय जनता पार्टीकडनं लढत आहेत काँग्रेसकडून संदीप पांडे लढत आहेत आणि बविया बहुजन विकास आघाडीकडून क्षेत्रिश ठाकूर लढत आहेत तर त्यांनी माध्यमाला ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्यात त्यांनी सांगितलं की विनोद तावडे हे पाच कोटी रुपये वाटायला येतात हे मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलं आणि नंतरचा सगळा जो घटनाक्रम आहे तो फार इंटरेस्टिंग आहे म्हणजे विनोद तावडे तिथे आले, थे आले थे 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 थे, थे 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 ते आल्यानंतर तिथे एक बैठक सुरू होती असं म्हणतात आणि मग काही पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे असं कळल्यानंतर बवयाचे कार्यकर्ते तिथे गेले त्यांनी तिथे जे काही पैशाचं वाटप सुरू होतं ते बघितलं ते आपल्या ताब्यात ते पैशाच्या बॅग घेतला काही डायऱ्या घेतल्या आणि तिथून तो एक प्रकारे हा सगळा जो काही प्रकार आहे तो महाराष्ट्राच्या समोर आणा खरं म्हणजे हे काम कोणाचं आहे तर निवडणूक यंत्रणा आणि तत्सम यंत्रणेच्या माध्यमातून ज्या पन, पाच पन्नास एजन्सीज काम करत असतात त्यांचं आहे इथे तर त्यांनी ते काही के, केलं नाही आणि म्हणून पहिला जो संशयाचा भाग येतो या संदर्भामध्ये की जे काही पैशाचं कथित वाटप होतं कारण हे प्रूव्ह झाल्याशिवाय आपण म्हणत नाही कारण यांचीच नंतर संयुक्त पत्रकार परिषद झाली पण ती संयुक्त पत्र, प, पत्रकार परिषद झाली याचा अर्थ हितेंद्र ठाकूरने आपले आरोप मागे घेतलेत असं नाही इनफॅक्ट विनोद तावडे यांनी पैसे वाटले आणि त्यांचा राजकीय खेळ झाला ह्याचे दोन भाग पडतात एक म्हणजे हे जे जिनीश ठाकूरनी सांगितलं की विनोद तावडे तिथे येणार आहेत पैसे वाटप करणार आहेत हे मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलं किती कल्पना शक्तीला वाव आहे बघा बरं इथे प्रतीक एकतर विनोद तावडे यांचं जे पॉलिटिकल एलिव्हेशन झालेलं आहे त्या एलिव्हेशनमध्ये त्यांचा ज्यांच्याबरोबर भाजपा अंतर्गत जो राजकीय वैर्भाव आहे असं म्हणतात त्यात ऑब्वियसली भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते असलेल्या राज्य नेत्यांचा संदर्भ येतो आणि म्हणून सगळ्यांना कल्पनाशक्तीला वाव आहे की विनोद तावडे हे अशा पद्धतीनं तिथे येणार आहेत नाला सोपाऱ्यामध्ये आणि ते जे काही कथितरित्या पैशांचं वाटप करणार आहेत हे जर छतीश ठाकूर सांगत असतील की मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच सांगितलं तर तुमच्या कल्पनाशक्तीला प्रचंड वाव आहे आणि दुसरी गोष्ट हो, ही जी तत्सम यंत्रणा आहे कारण मी निवडणूक आयोगाच्या उप जे काही राज्याचे प्रमुख आहेत त्यांचे जे उप आहेत किरण कुलकर्णी त्यांची मुलाखत केली तेव्हाही मी म्हटलं होतं की तुम्ही जे सहाशे साठ कोटी रुपये वगैरे जप्त केले म्हणता मुळात ते जप्त केलेले नसतात ते ताब्यात घेतलेले असतात तुम्ही इन्कम टॅक्स करणं रिटर्न्स मागवता हो आणि उलट तुमच्या अशा कारवाईचा लोकांना त्रास होतो कारण पैसे घेऊन जाणारे लोक हे काही टोल नाक्यावरून घेऊन जाणार नाहीत किंवा आपल्या वाहनातनं घेऊन जाणार नाहीत कारण आता कुठे पैसे पक, पकडलेत बघा विनोद तावडे यांच्या संदर्भातला जो तो कथित आरोप आहे काल नाशिकातल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये विवांता नावाच्या तिथे पाच कु, दहा कोटी रुपयाची तक्रार होती एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये पकडले आयकर खात्याचा नियम आहे आणि तो नियम ह्या सगळ्या कारवायामध्ये महत्वाचा आहे आणि आपण विनोद तावडेबद्दलचं विश्लेषण करतोय दोन हजार रुपयाच्या पुढची कॅश तुम्हाला ट्रान्झॅक्शन मध्ये रोख व्यवहारासाठी वापरताच येत नाही सिम्पल लॉजिक त्यामुळं हे जे कोणी दावे करतायत ते दावे धादांत खोटे आहेत असं म्हणायला आयकर कायद्याच्या कॉन्टेक्स्ट मध्ये पूर्ण आपल्याला वाव आहे सो हे बवियाचे कार्यकर्ते तिथे गेले आणि विनोद तावडे आणि तत्सम मंडळींच्या बद्दल त्यांना घेरावच घातला अक्षरशः आणि खूप सारा गोंधळ झाला आणि नंतर जे हितेंद्र ठाकूर यांनी खुलासा केला तो अधिक गंभीर आहे की विनोद तावडे यांनी मला बत्तीस फोन केले असं हितेंद्र ठाकूर म्हणतात माझं चुकलं मला माफ करा मी हे करायला नको होतं वगैरे आता याचे पण किती कल्पनाशक्तीला वाव आहे कदाचित विनोद तावडे यांना माहिती पण नसेल की आपण अशा पद्धतीच्या ह्या राड्यात अडकू कदाचित त्यांना असंही वाटलं नसेल की भव्याचे कार्यकर्ते ते आक्रमकपणे आपल्या विरोधात काम करतील कदाचित त्यांना पुढचे पॉलिटिकल प्रॉस्पेक्ट जे आपले आहेत ते कसे धोक्यात आलेत असंही वाटलं असेल किंवा आपल्या स्वतःच्या राजकीय मध्ये ही कशी अडथळाची बाब आहे असं वाटलं असेल आणि एकूण काय झालं तर आजच्या ह्या घटनेनंतर भारतीय जनता पार्टी आणि श्री विनोद तावडे हे पूर्णपणे संशयाच्या घेऱ्यामध्ये आले गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीकडून सातत्यानं हा प्रचार केला जातो आहे की ही निवडणूक हा पूर्णपणे पैसे वाटपाचा खेळ आहे हा योगायोग नाही आहे की जेव्हा पुण्याजवळच्या जवळच्या नाक्यावरती निवडणुकीची घोषणा झाल्या झाल्या पाच कोटी रुपये सापडले ते काई काई मंदरी जे काय झाडी काय डोंगार ह्या मंडळीशी संबंधित होते हा ही योगायोग नाही की जसं नाशिकमध्ये हे जे साठे नावाचे जयंत साठे नावाचे आहेत जे, जे, नावा जे, जे ठाण्याचे आहेत परंतु शिंदे शिंदेच्या वतीनं त्यांच्याकडं नाशिकचं संपर्क प्रमुख पद आहे जसे शिवसेनेची पद्धती असते तर तेही म्हणतायत की माझ्या व्यवसायाच्या निमित्ताने इज टू यू की कोटी कोटी रुपये रुपये लाख असे कॅश स्वरूपामध्ये कुणी घेऊन जातं का तर याच्यामध्ये सरळ सरळ असं दिसत आहे की जे महाविकास आघाडीचं म्हणणं आहे आणि महाविकास आघाडीचे पण तालेवार नाही ते करत नसावेत असं मानायचं असेल तर आपण फारच दुधखुळे आहोत परंतु जे सत्ताधारी घटक पक्ष आहेत ते सत्ताधारी घटक पक्ष पैशांचा वारे माप वापर करतायत अशा पद्धतीचा आरोप महाविकास आघाडीकडनं सातत्यानं केला जातो आहे आणि म्हणूनच जर असं म्हटलं जात आहे की महाविकास आघाडीला या बाबतीमध्ये नाही की जे महायुती करू शकते यंत्रणा पैसा साम दाम दंडभेद त्यातला दंड आणि भेद आधी झालेलाच आहे आता फक्त साम आणि दाम एवढ्याच गोष्टी राहिल्या होत्या आणि तो दाम आता सगळ्या बाजूने आपल्याला फिरताना दिसतो आहे म्हणून विनोद तावडेंचा हा कॉन्टेक्स्ट फार महत्वाचा आहे की विनोद तावडेंचं ज्या पद्धतीचं पॉलिटिकल इलिवेशन आहे ते महाराष्ट्रात त्यांना विधानसभेच्या निवडणुकीचं तिकीट मिळालं नाही जो मनुष्य महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागाचे मंत्री होते त्यांना श्री देवेंद्र फडणवीस तिकीट मिळालं नाही असं म्हणतात त्यानंतर ते दिल्लीच्या राजकारणात गेले तिथे स्थिरावले रमले आणि मोठे नेते झाले म्हणजे त्यांच्याकडं बिहारसारख्या राज्याची जबाबदारी आहे आत्ताच्या ह्या महाराष्ट्र राज्याच्या आणि हाही भाग कल्पना विस्ताराच्या तुम्हाला फार महत्त्वाचा आहे जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे काही पॉलिटिकल प्रॉस्पेक्ट आहे ते लोकसभा निवडणुकीनंतर कमी होत आहे असं दिसल्यानंतर जी संयुक्त नेतृत्वाची कल्पना आली की एक नेता नाही देवेंद्र फडणवीस नाही तर आणखी अनेक नेते येतात असायला हवेत त्याच्या मागे विनोद तावडे यांनी महत्वाची भूमिका बजावली असं म्हणतात म्हणून तर म्हटलं मी की किती कल्पना विस्तारा भाव आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनीच मला सांगितलं असं जे ठाकूर कुटुंबाकडनं सांगितलं गेलं आणि नंतर विनोद तावडे यांनी मला बत्तीस वेळेला फोन केले वगैरे याच्यात कल्पना विस्ताराला वाव आहे आता झालं एवढंच आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो भारतीय जनता पक्ष जो काय पार्टी विथ डिफरन्स वगैरे हो होता तोही भारतीय जनता पार्टी अनेक मुद्द्यावरती ज्या पक्षाची वैचारिक घसरण आहे त्याच्यात आजचा एक अंक जोडला गेला आणि म्हणून जेव्हा ही संयुक्त पत्रकार परिषद झाली हितेंद्र ठाकूर यांची भूमिका काय होती तर मी विनोद तावडे यांना भेटायला जाणार नाही ते त्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत मी तिथे त्यांना जाऊन भेटणार नाही मी बंद खोलीमध्ये काही बोलणार नाही मी त्यांनी मला भेटायला लोकांसमोर यावं तुम्ही प्रेक्षकांनी सुद्धा त्याचा गैरअर्थ काढू नका की ही सेटलमेंट झाली अजिबात नाही हे तिघही एकत्रित बसले म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जितेंद्र ठाकूर विनोद तावडे आणि क्षेत्रिष ठाकूर दोन उमेदवार आणि मग बवियाचे प्रमुख आणि विनोद तावडे आणि मग त्यांनी माध्यमाला जो काही संवाद साधायचा तो साधला त्यातनं व्हायचं ते डॅमेज विनोद तावडे यांचं जे काय व्हायचं होतं ते झालं भारतीय जनता पार्टीचं जे व्हायचं होतं ते झालं नंतर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ने कितीतरी ने प्रतिवाद केला आणि यातला पुन्हा एक भाग है। है एक आहे हे कथित आरोप आहे याच्यामध्ये विनोद तावडे हे काही दोषी आहेत असं ह्या क्षणापर्यंत तरी सिद्ध झालेलं नाही पण पैसे सापडले तर फॅक्ट आहे त्याच्या डायऱ्या हितेंद्र ठाकूर यांनी दाखवल्या हाही फॅक्ट आहे तुम्हाला हितेंद्र ठाकूर यांचं जे आधीचं ट्रॅक रेकॉर्ड आहे राजकीय संबंध आहे हा एक स्वतंत्र चर्चेचा भाग आहे आणि तो महाराष्ट्राच्या बहुतांश प्रेक्षकांना माहिती आहे म्हणजे त्यांना त्या नालासुपार आणि त्या परिसरातल्या एका मोठ्या लोक चळवळीचा अभ्यास आहे त्यांनी तो स्वतंत्रपणे कल्पना विस्तार म्हणजे त्याबद्दलचा अभ्यास करावा पण इथे कल्पनेला जो वाव आहे ना तो किती अर्थानी आहे एक तर आता जी संयुक्त पत्रकार परिषद झाली तिथे हितेंद्र ठाकूरने आपले आरोप मागे घेतले नाहीत उलट ते अधिक जोरकसपणे केले मागच्या बाजूला लोक हातामध्ये नव्हत्याच्या बंडला दाखवत होते त्या डायऱ्या दाखवत होते तर तो जो काही राजकीय संस्कृतीच्या रहासाचा भाग आहे आणि त्याला भारतीय जनता पार्टीला जे अलीकडे जबाबदार धरलं जातं होतं त्याच्यात आणखीन एक अंक आजच्या या भागामुळे जोडला गेला अशीच घटना काल नाशिकमध्ये घडली नाशिकमध्ये जेव्हा जयंत साठे हे तिथे आले तक्रार काय होती तक्रार साडेनऊ वाजता नाशिकमध्ये झाली की अशा अशा ह्या हॉटेल जे फाईव्ह स्टार हॉटेल आहे तिथून पैशाचं वाटप सुरू आहे आणि ते पैशाचं वाटप सुरू आहे म्हटल्यानंतर साडे दहा अकरा वाजता ह्या यंत्रणांनी ह्या संदर्भामध्ये कारवाईला सुरुवात केली म्हणून तर माझा यंत्रणावरती एक आक्षेपाचा भाग आहे की ह्या सगळ्या गोष्टी प्रतिस्पर्धी उमेदवार करते आहे तुम्ही ज्या काही कथित पद्धतीनं निवडणुका कॉन्डक्ट करण्यासाठी पूर्णपणे ज्या पद्धतीचं काम करायला हवं हो, ते तर होताना दिसत नाही हे प्रतिस्पर्धी तुमच्यावर ते आरोप करतात आणि मग तुम्ही जाऊन तिथे कारवाई करता काल एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये सापडले जयंत साठे यांच्याकडे जे आणि ते सापडल्यानंतर पुन्हा त्यांनी दावा केला की मी व्यावसायिक आहे आणि व्यावसायिक असल्यामुळं मी ते व्यव पैसे व्यवसायाच्या कामानिमित्त आणले होते कोण तुमच्या म्हणजे महाराष्ट्रातला अगदी दूधखोळा मनुष्य सुद्धा ह्या अशा निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही व्यवसाय करण्यासाठी ठाण्या नाशिक मधून दहा कोटी रुपये घेऊन आला होता नाशिकला ठाण्यातनं याबद्दल कोण विश्वास ठेवणार आहे तर अशा सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत पुन्हा आणखीन एक गोष्ट काल घडली की अजित पवार यांचे जे प्रतिस्पर्धी पुतणे जे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांच्या शोरूम मध्ये गाडींच्या शोरूममध्ये पोलिसांनी सर्च केला तिथे पण तक्रार म्हणून केला पण तिथे काही त्यांना सापडलं नाही तो खुलासा झाला वगैरे वगैरे सो आता हा जो विनोद तावडे यांच्या संदर्भातला भाग आहे त्या भागातले अनेक तपशील बाहेर येणं बाकी आहे म्हणूनच तर कल्पना विस्ताराला भाव आहे की हे सगळं सगळं असं कसं काय कळतं की शेवटच्या क्षणाला अशा पद्धतीनं थेट विनोद तावडे सरकार राष्ट्रीय स्तरावरचा नेता पैसे वाटप करत असतानाच्या कथित आरोपात सापडतो त्याच्याबद्दल फली मोठी गोंधळाची गोष्ट होते नंतर संयुक्त पत्रकार परिषद घेऊन एक प्रकारे विनोद तावडे यांना तिथून जाऊ दिलं जात असंच मी म्हणेन कारण हितेंद्र ठाकूर हे असं म्हणत होते की ते खाली यावेत त्यांनी माझ्याशी बोलावं आमच्याशी बोलावं जनतेशी बोलावं आणि विनोद तावडे यांना ती प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली त्यांना सांगावं लागलं की मी आता दोन चार मिनिट बोलणार आहे तुम्ही चार पाच प्रश्न मला विचारा तर याच्यातच सगळं आलं म्हणून तर मी म्हटलं की विनोद तावडे यांनी पैसे वाटले प्रश्न क्वेश्चन मार्क की विनोद तावडे यांचा सुद्धा राजकीय खेळ झाला क्वेश्चन मार्क ज्या ब्लंडली महाराष्ट्रातल्या निवडणुका सुरू आहेत त्याचा खरंच सगळ्यांनी शांतपणे होऊन विचार करायला हवा सगळे राजकीय पक्ष आणि त्यातल्या त्या सत्ताधारी घटकातल्या दोन पक्षाबद्दल तर आता अनेक आक्षेप समोर येऊ आहेत सगळे राजकीय पक्ष महाराष्ट्रातली ही बिघडलेली राजकीय संस्कृती आहे त्याला कारणीभूत आहे आणि हे आजच घडते असं नाही जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये एका एका मतदारसंघामध्ये तीनशे कोटी दोनशे कोटी रुपये खर्च झाले असं म्हणतात तेव्हा ह्या ज्या कथित निवडणुका आपल्याकडे घेतल्या जातात निवडणुका घेतल्या जातात पण कथित खर्चाचे जे भाग आहेत ते किती खोटे आहेत धातांत खोटे आहेत हे सरळ सरळ दिसत आहे निवडणूक आयोग सुद्धा ते सरल सरल का जी काही मर्यादा घालून देतं तेही पूर्णपणे खोट आहे इट्स अ बेटर की तुम्ही एकतर राष्ट्रीय ट्रेझरमधनं निवडणुका पैसे देऊन त्यांच्याकडनं करा किंवा ज्या पद्धतीचा काळ्या पैशाचा वापर या निवडणुकीमध्ये सुरू आहे त्याची कुठेतरी तड लागेल ला आणि कठोरात कठोर कारवाई होतील असं बघा कारण मला पूर्ण खात्री आहे की आज महाराष्ट्रामध्ये हे जे सहाशे साठ कोटी रुपये जप्त केले वगैरे म्हटले जातात ते जप्त केलेले नाहीत ते ताब्यात घेतलेले आहेत कारण इन्कम टॅक्सचा रूल आहे कारण काय झाडी काय डोंगरबद्दल पण मी नंतर माहिती घेतली आठ दहा दिवसानंतर की ज्यांच्या सांगोला मतदारसंघाकडे हे पैसे निघालेले होते त्या पैशांचं पुढं काय झालं तर काय केलं असावं तर ते जे पैसे आहेत ते एसबीआयची इथे जे पुण्यातलं ट्रेझरी ऑफिस आहे त्याच्या शेजारी एक ब्रँच आहे त्या ब्रँच मध्ये ते पैसे ठेवलेत मग एक कॉन्ट्रॅक्टर पुढे आले ते म्हणाले की हे पैसे माझे आहेत मग इन्कम टॅक्सने सांगितलं की ह्या पैशाचे तुम्ही तपशील द्या जे आता जयंत साठेला पण सांगितलं की ह्या पैशाची तुम्ही तपशील द्या कारण प्रेस रिलीजच होता अशा पद्धतीनं इलेक्शन कमिशनने जारी केलेली आहे आणि त्या इलेक्शन कमिशनच्या प्रेस रिलीज मध्ये हे मान्य करण्यात आले लिया है तो चाम की एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये हे अशा पद्धतीनं आलेले आहेत वगैरे आता ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला आठवतं का की पाचशे कोटी रुपये जप्त केले इलेक्शन कमिशन आणि ते खरंच तसे पैसे पाचशे कोटी रुपये हे आपल्या कुठल्या तरी ट्रेझरमध्ये जमा झाले मला तर नाही आठवत मी गेली पंचवीस वर्ष निवडणुका कव्हर करतोय फार अपवादात्मक परिस्थितीमध्ये सुद्धा हे जे कथितरित्या पक्ष पैसे जप्त वगैरे केलेले असतात जे आता विनोद तावडे यांच्या त्या सगळ्या प्रकारात पंधरा एक लाख रुपये तर आपल्याला हेच भव्याचे कार्यकर्ते दाखवताना दिसत आहेत त्यामुळे हे निश्चितपणे दिसत आहे की एक प्रकारे आपण सगळेच एकमेकांना फसवत असतो निवडणुका हा पैशांचा बाजार आहे आणि त्या बाजारामध्ये कधीतरी कोणीतरी अशा पद्धतीच्या पैसे वाटपाच्या खेळामध्ये अडकतं मग कोणीतरी कशातरी पद्धतीनं पद्धतीने आपले राजकीय डाव साधून सादु, सादु, घेत असं म्हणतात पण याच्यातनं निवडणुकाचा जो बाजार आहे तो अधिकात अधिक काळ्या पैशांचा कसा बरत चाललाय हेच समोर येतं पण याबद्दल ना कोणाला खंत ना खेद त्यामुळे हे असं चालू राहणार आहे प्रश्न आहे तो विनोद तावडे हे पैसे वाटप करताना खरंच पकडले गेलेत का त्यांचा कोणीतरी राजकीय खेळ केला आहे कारण हा राजकीय खेळ केला खेल आहे असं वाटवावं असं वक्तव्य हे ठाकूर कुटुंबियाकडनं आलेलं आहे की विनोद तावडे हे पैसे वाटपाला येतात हे मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी सांगितलं अर्थात त्यांचा प्रतिवाद भरपूर जणांनी केलाय प्रवीण दरेकर म्हणाले तुमचे बावनकुळे सुधीर मुनगंटीवार म्हणाले या सगळ्या मंडळींनी जोरदार प्रतिवाद करण्याचा प्रयत्न केला आहे परंतु ह्या सगळ्या खेळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या मंडळीची प्रतिमा मात्र निश्चितपणे मलिन झाली असं आपण म्हणू शकतो कारण निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात ह्या सगळ्या गोष्टी घडतात अर्थात या सगळ्यांचा प्रत्यक्ष मतदानात किती परिणाम होतो असं जर मला विचाराल तर फारसा नाही दुर्दैवानं असं मी म्हणेन कारण याची कारणही तुम्हाला माहिती आहेत सो थांबूया आपण इथे आज महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी घडामोड होती त्याचा आम्ही लगोलोक जसं जसा घटनाक्रम समोर येत गेला तशी त्याची पडताळणी केली आणखीन एक महत्वाची गोष्ट आम्ही करणार आहोत की आमच्या प्रतिनिधीनं सर्वात आधी या सगळ्या गोष्टीचं वार्तांकन केलं मी त्यांच्याशी संवाद साधणार आहे नेमकं काय घडलं त्या मागची इन्साईड स्टोरी काय तीही सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू थांबूया